नमस्कार, आज आपण 1 कप गव्हाच्या पिठापासून भरपूर पौष्टिक, टेस्टी आणि हेल्दी असा नाश्ता तयार करणार आहोत. हा नाश्ता लहान मुलांना तर खूप आवडेल असा आहे. चला तर मग वेळ न घालवता करूया रेसिपीला सुरुवात. हा हेल्दी नाश्ता तयार करण्यासाठी इथे मी घेतलेला आहे 1 कप गव्हाचे पीठ. वजनाने म्हणाल तर हे पीठ 200 ग्रॅम इतके आहे. इथे जर तुमच्याकडे असा मेजरिंग कप नसेल तर हे प्रमाण तुम्ही एका वाटीने घेतले तरीसुद्धा चालेल. आता या पिठामध्ये पाव चमचा ओवा घालणार आहोत. यासोबतच अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. त्याचबरोबर यामध्ये काही मसाले घालणार आहोत. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ घालायचे आहे. सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळून घेऊयात. इथे जर तुमचे पिठाचे प्रमाण थोडेफार जास्त असेल तर मसाल्यांचे सुद्धा प्रमाण कमी अधिक होऊ शकते. यानंतर यामध्ये अगदी थोडेसे लागेल असे पाणी घालून याचे छान मिश्रण तयार करून घेणार आहोत. हे मिश्रण तयार करून घेत असताना यामध्ये पिठाची एकही गुठळी होता कामा नये. अशा प्रकारे अगदी थोडे थोडे करून पाणी घाला, म्हणजे पिठाच्या गुठळ्या अजिबात होणार नाहीत. तर इथे आपले एकदम परफेक्ट असे मिश्रण तयार झाले आहे आणि या पिठामध्ये एकही गुठळी शिल्लक राहिलेली नाही. सगळे मिश्रण एकदम छान एकजीव असे झाले आहे. तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकतात. अशा प्रकारचे मिश्रण आपल्याला पाहिजे होते. आता यामध्ये काही भाज्या घालणार आहोत. अर्धा इंच किसलेले आले, 9 ते 10 बारीक तुकडे करून घेतलेली कढीपत्त्याचे पाने, 2 बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. हिरवी मिरचींचे प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घालू शकतात, कारण आपण सुरुवातीला सुद्धा यामध्ये लाल तिखट घातलेले आहे. एक उभी पातळ चिरून घेतलेली शिमला मिरची, यानंतर एक मध्यम आकाराचा उभा पातळ चिरून घेतलेला कांदा. कांदा चिरून घेतल्यानंतर एकदम मोकळा सुटसुटीत असा करून घ्या. यानंतर उभे पातळ चिरून घेतलेले एक टोमॅटो. इथे तुम्ही पत्ताकोबी किंवा पालकसुद्धा यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल. कुठल्याही भाज्या यामध्ये घाला किंवा नुसतेच टोमॅटो आणि कांदा घातला तरीसुद्धा चालेल आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल. तर इथे आपले एकदम मस्त असे हे मिश्रण तयार झाले आहे. आता आपण या मिश्रणाचा लगेचच नाश्ता तयार करणार आहोत. त्यासाठी बाजूलाच तवा गरम करून घेतला आहे. तवा चांगला गरम झाला की याला अगदी थोडेसे तेल लावणार आहोत आणि जे तयार करून घेतलेले मिश्रण आहे ते 1 ते 1.5 चमचा घालून हलक्या हाताने पसरून घ्यायचे आहे. हे मिश्रण जितके पातळ पसरता येईल तितके पातळ पसरून घ्या, कारण तितकाच तुमचा नाश्ता टेस्टी आणि कुरकुरीत असा होईल. तर इथे मी 1 चमचा मिश्रण घालून हलक्या हाताने पसरून घेत आहे आणि एकदम छान गोल असा आकार देऊन घेतला आहे.
जेव्हा या नाश्त्याची वरची बाजू पूर्णपणे कोरडी होईल तेव्हा याला वरच्या बाजूंनी सुद्धा थोडेसे तेल घाला आणि या नाश्त्याची बाजू पलटी करून घ्या. तर इथे आपला एकदम मस्त असा हा नाश्ता छान भाजला आहे. हा नाश्ता भाजत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवा. तर इथे आपला दुसऱ्या बाजूंनी सुद्धा नाश्ता छान भाजला आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. अशाच प्रकारे बाकीचा इतर राहिलेला सुद्धा नाश्ता तयार करून घेते. हा नाश्ता मुलांना खूप आवडेल असा आहे. यामध्ये भाज्या घातल्यामुळे हा नाश्ता भरपूर पौष्टिक असा झाला आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.